श्री स्वामी समर्थ. सारामृत अध्याय नववा. श्री गणेशाय नमः. घरोघरी स्वामी कीर्तने नित्य होती ब्राह्मण योजने. स्वामी नामांचा नामांचा जप ध्याने अखंड चालती दिगंतरी गाजली ख्याती. कामना धरुनी चित्ती बहुत लोक दर्शना येती अक्कलकोट नगरात. ब्राह्मण क्षत्रिय वैश्यादिक शूद्र आणि अनामिक पारसी यवन भाविक दर्शना येती धावुनी. यात्रेची गर्दी भारी सदा आनंदमय नगरी. साधू संत ब्रह्मचारी फकीर संन्यासी येती पै. किती वर्णावे महिमान. जेथे अवतरले परब्रह्म ते नगरी वैकुंठधाम प्रत्यक्ष भासू लागली. असो ऐसा नगरात शंकरराव प्रवेशत आनंदमय झाले चित्त समाधान वाटले. जे होते स्वामी सेवक त्यात सुंदराबाई मुख्य. स्वामी सेवा सकळीक तिच्या हस्ते होतसे. व्याधी दूर करावी म्हणून विनंती कराल स्वामीचरणी तरी आपणा लागोनी द्रव्य काही देईन. बाईसी द्रव्यलोभ पूर्ण आनंदिले तियेचे मन. म्हणे मी इतुके करीन दोन सहस्रे रुपये द्याल की. ते म्हणती बाईसी इतुके कार्य जरी करीसी तरी दहा सहस्र रुपयासी देईन सत्य वचन हे. बाई विस्मित झाली अंतरी ती म्हणे सत्य हे जरी तरी उदक घेऊनी करी संकल्प आपण सोडावा. शंकरराव तैसे करीती बाई आनंदली चित्ती म्हणे मी प्रार्थुनिया स्वामीप्रती काय आपुले कार्य करीन. बाई स्वामीसी बोले वचन हे गृहस्थ थोर कुलीन पूर्वी पूर्वक्रमे या लागून ब्रह्म समस्त पीडितो. तरी आता कृपा करोनी मुक्त करावे व्याधीपासुनी. ऐसे ऐकता वरदानी समर्थ तेथुनी उठले. यवन स्मशानभूमीत आले यतिराज त्वरित. एका नूतन खाचेत निजले छाटी टाकुनी. सेवेकरी शंकररावासी म्हणती लीला करुनी ऐशी चुकविले तुमच्या मरणासी निश्चय मान मनासी धरावा. शंकररावे तया दिवशी खाना दिधला फकीरासी आणि शेखनूर दर्ग्यासी एक कफनी चढवली. मग काही दिवस लोटत स्वामीराज आज्ञापित बारीक वाटुनी निंबपत्र दहा मिरी त्यात घालावी. ते घ्यावे हे औषध तेने जाईल ब्रह्मसंबंध. जाहल्या स्वामी राजवैद्य व्याधी फळे आपणची. प्रकृतीसी आराम पडला. राव गेले स्वनगराला. काही मास लोटता तयाला ब्रह्मसंबंधे सोडिले. मग पुन्हा आनंदेसी दर्शना आले अक्कलकोटासी. घेऊनी स्वामी दर्शनासी आनंदी झाले. म्हणती व्याधी गेल्यानंतर रुपये देईन सहा सहस्र. ऐसा केला निर्धार त्याचे काय करावे. महाराज आज्ञापिती गावाबाहेर आहे मारुती तेथे चुगेंजीचे निश्चित मठ तुम्ही बांधावा. ऐशिया एकांतस्थानी राहणार नाही कोणी ऐसी विनंती स्वामीचरणी. कारभारी करिताती.
सर्वानुमते तेथेची मठ बांधला. कीर्ती शंकररावाची अजरामर राहिली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा परिसोत भाविक भक्त. नवमोऽध्याय गूढः. श्री स्वामी राजार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु. श्री स्वामी समर्थ.